श्री गणेश वामनवाडीले राहणार शिरपूर यांनी शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे येऊन तक्रार दिली की शिरपूर शह, शहर शहरातील पाच इसम हे वारंवार त्यांच्या घरी येऊन त्यांना त्यांनी व्याजाने घेतलेल्या पैशाबाबत रोज येऊन दमदाटी करत आहे शारीरिक व मानसिक छळ करत आहे व तक्रारदार यांनी त्यांचे घेतलेल्या पैशापेक्षा अधिक प्रमाणामध्ये पैसे देऊ नये अजून अधिक पैशांची मागणी करत आहे अशी तक्रार प्राप्त झाल्याने व त्यांच्या छळाला कंटाळून मी व माझी पत्नी अशी आत्महत्या करण्याचे नियमाप्रत म्हणजे निर्णयाप्रती म्हणजे आलेले आहोत असे सांगितलेले सदर तक्रारीची आम्ही तात्काळ दखल घेऊन स सहकार निबंधक श्री विरकर साहेब यांच्याशी संपर्क साधला व त्यांनी त्यांच्या वरिष्ठांशी संपर्क साधून आज रोजी वरिष्ठांनी दिलेल्या आदेशानुसार पाच ठिकाणी रेड करण्याचे नियोजन करण्यात आलेले आहे त्यानुसार आज पाच ठिकाणी रेड करण्यात आले आहे याच्यामध्ये गैर, गैर अर्जदार श्री खंडू दादा महिरे अजय नाना मंगळे जावेद शेख शफी प्रवीण दशरथ सोनवणे सत्यजित वासुदेव गुजर यांच्या घरी घेण्यात गर आलेली आहे ज्याच्यामध्ये संशयाप काही कागदपत्रे मिळून आलेली आहे ज्याच्यामध्ये कोरेचेक उसनवार पावत्या सौदा पावत्या पॉकेट डायरी तसेच इतर दस्त मिळून आले आहे सदर दस्त हे सह सहकार विभागाकडून तात्काळ जप्त करण्यात आलेले आहे या कारवाईमध्ये सहकार विभागाचे श्री सूरज वानले विजय भडांगे नवनीत गोसावी अमोल एंडाईत तसेच इतर पोलीस इतर स्टाफ व पोलीस विभागाचे पी एस आय श्री सुने सुरेश सोनवले संदीप दरवडे हेमंत खैरडार तसेच महिला पोलीस हवालदार अश्विनी चौधरी सचिन वाघ प्रशांत पवार स्वाती गुजाती व इतर पोलीस स्टाफ हजर होता सदर कारवाईसाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री देवरे साहेब ॲडिशनल एस पी श्री अजय देवरे साहेब एच डी पी ओ श्री सुनील गोसाई साहेब तसेच सहकार विभागाचे मान्य श्री मनोज चौधरी साहेब जिल्हा उपनिबंधक राजेंद्र विरकर साहेब सहाय्यक निबंधक यांचे सहकार्य लाभलेले आहे राजेंद्र विरकर सहाय्यक निबंधक सहकारी संस्था शिरपूर शिरपूर तालुक्यातील सर्व जनतेला आवाहन करतो की अवैध सावकरीच्या तक्रारीने आपण पीडित असणार किंवा तुम्हाला जाचाला कंटाळला असणार जा तुमच्याकडून एखादी व्यक्ती मुद्दालापेक्षा जास्त व्याज घेत असलं तर त्याची तक्रार माझं कार्यालय शेतकरी निवास मार्केट यार्ड शिरपूर येथे करावी सदर तक्रारीच्या अनुषंगाने कायदेशीर कारवाई करण्यात येईल माझे सर्व जनतेला आव्हान आहे की आपण तात्काळ कोणत्याही टोकाचं पाऊल न घेता आमच्या विभागाशी किंवा पोलीस प्रशासन विभागाशी संपर्क साधून आपणास दोन्ही विभागाकडून तात्काळ मदत करण्यात येईल